नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. जी अपडेट आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या अपडेट अनुसार आता इथून 31 जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 300 रुपयांची तेजी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता इथून 31 जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे त्याच्यामध्ये 100% येणार आहे आता या ठिकाणी 300 रुपयांची तेजी. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की इथून 31 जानेवारीपर्यंत आपल्या सर्वांना आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे इथून 31 जानेवारीपर्यंत आता आपल्या सर्वांना सोयाबीनच्या बाजारभावात 100% या ठिकाणी 300 रुपयांची तेजी ही येताना दिसणार आहे. मग ही 300 रुपयांची तेजी आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे? तात्काळ सोयाबीन विकून टाकायचं का मग आपण आणखीन तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबायचं? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी आता जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि त्यांच्यासाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता इथून 31 जानेवारीपर्यंत आपल्या सर्वांना सोयाबीनच्या बाजारभावात 300 रुपयांची तेजी ही 100% येताना दिसणार आहे. मग प्रश्न उद्भवतो की 300 रुपयांची तेजी येण्यामागचं कारण कोणतं? ही तेजी आल्यानंतर तात्काळ सोयाबीन विकावं का मग तात्काळ सोयाबीन न विकता या ठिकाणी आणखीन तेजीची वाट बघावी? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसतोय तो सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या उंबरठ्यावरती जो पोहोचला होता तो आता 5000ला क्रॉस करून पुढे सरकलाय. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती 5000, कुठं 5050 तर कुठं 5100 आहे. इथून पुढच्या 31 तारखेपर्यंतचा विचार केला तर काही अशी कारणे आहेत की ज्यामुळे सोयाबीनच्या भावात तेजी येणार. यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण आहे की मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना ही आता 15 जानेवारी समाप्त होणार. याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजीचा ट्रेंड हा दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की 15 जानेवारीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे. ही सुद्धा पोषक परिस्थिती असणार आहे की ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 जानेवारीनंतर अमेरिकेत सीबोटवरती सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता आहे. या सर्व कारकांमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा इथून 31 जानेवारीपर्यंत 100% वाढणार आहे आणि इथून 31 जानेवारीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभाव साधीसुधी नाही तर तब्बल 300 रुपयांची तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. अशा परिस्थितीत जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो 5200 ते 5500च्या दरम्यान स्थिरावू शकतो. मग विचार पडतो की या ठिकाणी विक्रीचा कसा निर्णय घ्यावा, तर तुम्हाला सांगतो 5500च्या आसपास भाव पोहोचला की तिथं सगळं सोयाबीन विकायचं पण नाही, सगळं सोयाबीन ठेवायचं पण नाही, पण तिथून पुढे प्रत्येक तेजीवर टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री करायची. असं केलं तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.